मित्रांनो, महाराष्ट्र शाहीर या नुकत्याच प्रदर्शित मराठी सिनेमात दोन असे प्रसंग आहेत जे कालपासून माझ्या डोळ्यासमोरून जायलाच तयार नाही. शाहीर साबळेंना निवडणुकीच्या प्रचारासाठी म्हणून शासनात बसलेले काँग्रेसवाले बोलवतात. शाहीर म्हणतात, सरकारी योजनांच्या प्रचारासाठी मी नक्की येईन, पण तुमच्या पक्षाच्या प्रचारासाठी कदापि नाही. मी कुठल्याही पक्षाचा बांधील नाही. दुसरा प्रसंग आहे मुंबईतील मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी छेडलेल्या आंदोलनाला शाहिरांचा पाठिंबा असतो. त्यासाठी ते जनजागरण सुद्धा करतात. पण जेव्हा या आंदोलनाला हिंसक वळण लागते तेव्हा मात्र शाहिरांना अपराधीपणाची भावना येते. आपल्यामुळे काही लोकांना जीव गमवावा लागला असे त्यांना वाटते. मग ते आंदोलनातून स्वतःला वेगळं करतात. खरं तर मी हा सिनेमा बघून आठ दहा दिवस झाले. मग काल असे काय घडले की या दोन प्रसंगांची मला पुन्हा आठवण व्हावी, सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सिने समीक्षक या भूमिकेतून मला आलेल्या प्रत्येक चित्रपट मला आलेल्या नवीन प्रत्येक चित्रपटाचे समीक्षण करावे लागते. एप्रिल महिन्याच्या अखेरीस आलेला महाराष्ट्र शाहीर सुद्धा मी पाहिला आणि त्याचेही समीक्षण केले. तर मित्रांनो, काल झालं असं की महाराष्ट्र शाहीरचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी एक ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये ते म्हणतात, दुर्दैव महाराष्ट्र महाराष्ट्रात केरला स्टोरी या सिनेमाचे खास शो आपल्या महाराष्ट्रातील काही नेते प्रायोजित करून लोकांना मोफत दाखवत आहेत. या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र शाहीर प्रदर्शित झालाय हे या नेत्यांना ठाऊक असेल का? शाहीर साबळे कोण हे तरी यांना माहीत असेल का? मित्रांनो, हे ट्विट मी वाचलं आणि दुसऱ्याच मिनिट दुसऱ्याच मिनिटाला माझ्यासमोर याच महाराष्ट्र शाहीर सिनेमातील दोन प्रसंग उभे राहिले. हे दोन प्रसंग कोणते हे मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगतो. मित्रांनो, महाराष्ट्र शाहीर हा एक छान सिनेमा आहे. मी माझ्या समीक्षणात त्याचे भरभरून कौतुक करीत त्याला साडेतीन स्टार अशी रेटिंग सुद्धा दिली आहे. ज्यांनी माझे ते समीक्षण वाचलेले नाही अशा वाचकांसाठी मी त्या समीक्षणाची लिंक सुद्धा इथे खाली देतोय, तुम्ही बघून वाचू शकता. मित्रांनो, काही सिनेमे हे व्यावसायिक यश अपयश यांच्या पलीकडे जाऊन एका सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीवेने बघायचे असतात. महाराष्ट्र शाहीर हा त्याच पठडीत मोडणारा सिनेमा. मी स्वतः अशा सिनेमांचे परीक्षण करताना त्यातील काही उणीवांवर लिहायचे जाणीवपूर्वक टाळत असतो.
उलट पक्षी असा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी बघावा यासाठी त्याचे थोडेसे किंचितभर का होईना कौतुकही करत असतो, जास्त कौतुक करत असतो, जे मी महाराष्ट्र शाहीरबद्दल सुद्धा केले. म्हणजे एखादा स्टार वाढल्या एखादा स्टार जर आपण वाढवतो, तीन स्टार, साडेतीन स्टार, चार स्टार जे काय असेल, एखादी चांगली कलाकृती लोकांपर्यंत पोहोचत असेल तर त्याला माझी हरकत नसते. हेच धोरण मी तीन दिवसांपूर्वी प्रदर्शित the Kerala story या सिनेमाबद्दलही ठेवले होते. केरल स्टोरीच्या विषयाचे गांभीर्य आणि त्याचे देशावर होणारे व समाजावर होणारे होणारे दूरगामी परिणाम लक्षात घेता ही कलाकृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून सिनेमाच्या मेरिटपेक्षा थोडं जास्त कौतुक करत या सिनेमाला सुद्धा मी साडेतीन स्टार रेटिंग दिले. म्हणजे जसे महाराष्ट्र शाहीरला साडेतीन स्टार रेटिंग दिले तसेच the Kerala story या सिनेमाला सुद्धा साडेतीन स्टार दिले, त्यांच्या मेरिटपेक्षा थोडेसे काकणभर जास्त. मित्रांनो, माझा मुद्दा हा आहे की जर केदार शिंदे यांनी म्हटल्याप्रमाणे जर एखादा पक्ष किंवा संघटना केरल स्टोरीला प्रमोट करत असेल तर त्यावर केदार यांनी आक्षेप घेण्याचे काय कारण आहे? कारण जो नियम महाराष्ट्र शाहीरला लागू होऊ शकतो तोच केरल स्टोरीला का नाही लागू होऊ शकत? महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक असलेले आदरणीय शाहीर साबळे जसे लोकांपर्यंत पोहोचायला हवे तसेच एखाद्या ठराविक धर्माविरुद्ध आणि त्याद्वारे अखंड देशाविरुद्ध, संपूर्ण देशाविरुद्ध आणि देशाच्या अखंडतेविरुद्ध छेडण्यात आलेले एखादं जर षडयंत्र असेल ते षडयंत्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत का पोहोचू नये? आणि त्यासाठी जर कोणी त्याचे मोफत शो अरेंज करीत असेल, त्याचा उद्देश काही असेल तर त्यात केदार यांना हरकत घेण्याचं काय कारण आहे? तुमच्या सिनेमाचे केले नाहीत म्हणून, असे शोज अरेंज केले नाहीत म्हणून, की तुमचा सिनेमा अपेक्षेप्रमाणे गल्ला जमवू शकला नाही म्हणून? केदार यांची सुद्धा स्वतःची महाराष्ट्रातील अनेक राजकीय लोकांशी जवळीक आहे. ती कुठल्या पक्षाशी आहे, ते व्यक्ती कोण आहे, त्यांची नावे घेण्याची मला इथे आवश्यकता वाटत नाही. मग महाराष्ट्र शाहीर सिनेमाने सिनेमाचे असे प्रमोशन केदार यांच्या शब्दाखातर कुठल्याही पक्षाने अथवा संघटनेने सहज केले असते. मग असे केदार यांनी केले नाही का ते त्यांना जमले नाही की असा प्रयत्न करूनही त्यात त्यांना यश आले नाही, याबद्दल मला तरी कल्पना नाही. बरं, असे शो अरेंज करून, असे प्रमोशनल शो अरेंज करून सिनेमा हिट होतो अशातला सुद्धा भाग नाही, हे केदार यांना सुद्धा माहित आहे. इतकी वर्षे ते या इंडस्ट्रीत आहेत.
सिनियर डायरेक्टर आहेत, हुशार आणि प्रगल्भ व्यक्ती आहेत, अनेक हिट सिनेमे त्यांनी दिलेत. मग अशा कुबड्यांची आता केदार यांना आवश्यकता का वाटावी? सिनेमा बॉक्स ऑफिसवर म्हणावा तसा चालला नाही म्हणून मग यात केरल स्टोरीला ओढण्यात काय अर्थ आहे? केरल स्टोरी प्रदर्शित होऊन आज मित्रांनो तीन दिवस झालेत. आज आहे सोमवार आणि गेल्या तीन दिवसात या सिनेमाने जवळपास पस्तीस कोटींच्या आसपासचा गल्ला जमवला. मित्रांनो, हा कुठलाही हा जो गल्ला जमवला आहे तो कुठल्याही स्टार पॉवर शिवाय जमवला आहे जमवला आहे. सिनेमात कुठलाही मोठा स्टार नाही, कुठल्याही प्रमोशन शिवाय जमवला आहे. सिनेमाचे प्रमोशनही फारसे कुठे बघण्यात आले नाही. आणि महत्वाचे म्हणजे बॉलिवूडमधील लिबरल गँग, ज्याच्यामधले सगळे स्टार्स आहेत, रिव्ह्यू करणारे आहेत, ही सगळी गँग या सिनेमाच्या विरोधात असताना या सिनेमाने हे कलेक्शन जमवले. केवळ आणि केवळ सिनेमाचा कंटेंट दमदार असला ना तर त्याला अशा कुबड्यांची आवश्यकता नसते, हे मला वाटतं केदार शिंदे यांना सुद्धा चांगलं कळतं. बरं, मला यांची ट्विट जास्त खटकलं ते एका वेगळ्या कारणामुळे, हे तर वेगळा विषय झाला. हे कारण मी सुरुवातीला तुम्हाला जे दोन सीन सांगितले महाराष्ट्र शाहीरमधले, त्या सीन्सचा उल्लेख मी यासाठीच केला होता. हे ट्विट त्या कारणामुळे मला जास्त खटकलं. महाराष्ट्र शाहीर जे होते, शाहीर साबळे, हे स्वतः कुठल्याही पक्षाशी बांधिलकी जपणारे नव्हते. केदार केवळ या सिनेमाचे दिग्दर्शक नाही आहेत मित्रांनो, तर ते स्वतः शाहिरांचे नातू आहेत. त्यांची विचारधारा जपणारे आहेत, त्यांच्या विचारांशी बांधिलकी त्यांची आहे. मग असे असताना शाहिरांच्या सिनेमाचे प्रमोशन किंवा त्या सिनेमांचे फुकट शो एखाद्या राजकीय पक्षाने ठेवावे अशी इच्छाच असणे, मुळात मला असं वाटते की हा शाहिरांच्या विचारांशी विद्रोह केल्यासारखा भाग आहे. माझा मूळ मुद्दा हाच आहे. मी तर म्हणेन शाहिरांप्रमाणे एखादा पक्ष जर महाराष्ट्र शाहीर सिनेमाचे असे प्रमोशनल शो ठेवत जरी असेल तरी शाहिरांप्रमाणे केदार यांनी स्वतःहून त्या गोष्टीला स्पष्ट नकार द्यायला हवा की मी कुठल्याही पक्षाशी बांधील नाही. अगदी शाहिरांनी काँग्रेसला दिला होता तसा, आणि तीच शाहिरांना खरी श्रद्धांजली होईल असे माझे वैयक्तिक मत आहे. केदार यांनी आपल्या ट्विटमध्ये इतरांना विचारलंय की शाहीर साबळे कोण हे तरी माहिती असेल का? मला असं वाटतं अशा पद्धतीचे ट्विट करून शाहीर साबळे हे केदार यांना किती कळले आहेत हा उलट प्रश्न मला पडलाय. असो, जय जय महाराष्ट्र माझा या गाण्यासाठी म्हणून शाहिरांची ओळख आहे. जय जय महाराष्ट्र माझा गाणारे शाहीर देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात सुद्धा त्याच जोशाने सहभागी होते, हे आपण चित्रपटातही पाहिले आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज त्याच देशाच्या, भारत देशाच्या अखंडतेवर घावा घातला जातोय.
या जिहादच्या माध्यमातून. हाच विषय बेधडकपणे मांडणाऱ्या केरल स्टोरीला जर केदार यांचा विरोध असेल तर ही सुद्धा शाहिरांच्या विचारांशी घेतलेली फार मोठी फारकत आहे, नाही का? मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.